नमस्कार मित्रांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये आता जे काही घडत आहे आणि ज्या काही गोष्टी झाल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त अपूर्वामुळेच झाल्या आहेत. अपूर्वाच या सगळ्या गोष्टींना कारणीभूत आहे. हे सगळं बोलण्यामागचं कारण असं की कानेटकर कुटुंबामध्ये जे काही वाद आणि भांडण तसेच तमाशे होत आहे यामागे फक्त अपूर्वाच आहे असं प्रत्येक वेळेस पन्ना काकूचं म्हणणं असतं. या सगळ्या गोष्टीमध्ये अपूर्वाचा काही संबंध नसला तरीसुद्धा पन्ना काकू ही घुमून फिरून प्रत्येक गोष्टीला अपूर्वाला जबाबदार धरते आणि येणाऱ्या एपिसोडमध्ये सुद्धा तसंच होताना दिसत आहे. येणाऱ्या भागात पन्ना काकू सगळ्यांना सांगते की या अपूर्वाच्या बहिणीने शशांकचे कान भरले आणि शशांकने येऊन घरात तमाशा केला. शशांकच्या वागण्यामागेही अपूर्वाला जबाबदार धरते आणि हे जे काही नेत्रामय प्रकरण झालं आहे याला अपूर्वा जबाबदार आहे. अपूर्वा घरात आल्यापासून या घरात वाद आणि तमाशे होताना दिसत आहे. तेव्हा अपूर्वा बोलते की पन्ना काकू जरा हळू आवाजात बोल, आपल्या घरात अशा मोठ्या आवाजात बोललं जात नाही. त्यामुळे पन्ना काकू अजून भडकते आणि तिला बोलते की तू मला शिकू नको, तू मला अक्कल शिकवण्याची गरज नाही, तू लहान आहे, लहानच राहा. जेव्हापासून या घरात आली तेव्हापासूनच या घराचं वातावरण बिघडलं आहे. घरातल्या आणि इतरांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुला नाक खुपसण्याची गरजच काय आहे? अजून बरंच काही बोलते, त्यामुळे अपूर्वा उदास होते. तेव्हा माई पन्ना काकूला गप्प करते. ही पन्ना काकू प्राचीचं जे लग्न मोडलं आहे त्याचा बदला म्हणून अपूर्वाशी असं वागत आहे. अपूर्वावर तिला खूप तिरस्कार आहे आणि यामुळेच घरामध्ये कोणतीही गोष्ट झाली तरी ते गोष्टीचं खापर ती अपूर्वावरच फोडते आणि म्हणूनच कानेटकर कुटुंबामध्ये जे काही वाद होत आहे ते अपूर्वामुळेच होत आहे असं पन्ना काकूचं कायम म्हणणं असतं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करून माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.